Shri Swami Samarth. सर्वांचं श्री स्वामी दत्त युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी नम्र विनंती आहे, आपल्या चॅनलला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊन स्मरण करून एकदा नक्की सबस्क्राईब करा. बघा, आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठी मेहनत लागत असते, परंतु सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला कुठलाच एक रुपया सुद्धा लागत नाही, त्यामुळे एक सेकंद लागतो फक्त सबस्क्राईब करायला. आपण नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आहे की आपण जेव्हा कुठे बाहेर जातो, बाहेरगावी जातो किंवा कुठे आपली फोर व्हीलर, टू व्हीलर किंवा कार आपली घेऊन जातो, तर आपल्या गाडीमध्ये कधी कधी आपल्याला नकारात्मकता जाणवायला लागते किंवा खरचटणे, घासणे, ऍक्सिडेंट सारख्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागते. तर मग या ठिकाणी आपण कुठल्या प्रकारच्या अशा गोष्टी स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने संरक्षित केल्या पाहिजेत की आपल्याला केसालाही धक्का लागणार नाही. बघा, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो हे तर परब्रह्माच्या कृपेने आपल्याला खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, परंतु जर आपण आपल्या काही उपाययोजना जर आपल्या गाडीमध्ये किंवा फोर व्हीलर, टू व्हीलर, कारमध्ये जर केल्या नाहीत तर आपल्याला त्या गोष्टीला सामोरे जाऊ, ऍक्सिडेंट सारख्या गोष्टीला सामोरे जावं लागेल आणि यामध्ये दुमत नाही. कारण अमावस्या आणि पौर्णिमा ज्याप्रमाणे मुक्त संचार वाईट शक्तींचा आणि चांगल्या शक्तींचा या पृथ्वी तलावर असतो, त्याचप्रमाणे वा-, वाहन हे राक्षसी वृत्तीचं एक प्रकारचं वाहन असतं. म्हणजे राक्षसी वृत्तीने म्हणजे वेगाने चालणारी कुठलीही गोष्ट, धावपळत वेगाने चालणारी जी गोष्ट असते ती भूताच्या आटोक्यात असते असं आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि कुठल्याही गोष्टीचा अतिरेक जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यापासून आपल्याला फायदा नाही तर तोटा होतो. तर मग आपण अशा कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत की जेणेकरून आपल्याला संरक्षण व्हावं व आपल्या केसालाही धक्का लागणार नाही. तर बघा, वाहन जे असतं ते वाहन राहू राहूच्या ग्रहाने स्थितीत असतं आणि जेव्हा वाहन आपण जेव्हा चालवत असतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला जर गुरूंची पॉवर आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि कालभैरव महाराजांचा आशीर्वाद जर असला तर आपलं वाहन सुरक्षित राहतं. तर बघा, या कलियुगामध्ये असे चार दैवत आहेत, चार किंवा पाच दैवत आहेत, त्यांची शक्ती या कलियुगामध्ये मुक्त संचार करते आणि त्यांचे त्वरित अनुभव आपल्याला येतात. एक म्हणजे सर्वात मोठं कालभैरव महाराज, ते स्वामी महाराजांचे दास्य आहेत. दुसरं म्हणजे काली माता म्हणजे परब्रह्म परमेश्वरी. तिसरं म्हणजे भगवान <clears throat> Shri Maruti राया, हे तीन आहेत. आणि त्याचबरोबर माता बंगलामुखी, ती सुद्धा या कलियुगाची अधिष्ठात्री देवी आहे. आणि कलियुगाचे चालक, मालक, पालक, संचालक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज हे एक आपले गुरुस्थानी आहेत. यांच्या कृपाआशीर्वादाने या देवी देवतांचं सर्व कार्य या कलियुगामध्ये चालत असतं. मग आपण आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावं, तर बघा, हे आपण हे समोर नारळ बघू शकता. ही नारळाची शेंडी आहे. आपण हे पूर्ण नारळ सोलून घ्यायचं आणि या नारळाच्या वर आपल्याला कुंकवाने किंवा आपल्याला कुंकू नसेल मिळेल म्हणजे कुंक अवेलेबल नसेल त्यावेळेस तर आपण यामध्ये शेंदुराने त्रिशूळ काढायचं आणि यावर आपल्याला एक असा मंत्र म्हणायचा आहे दिव्य, की त्या मंत्र म्हणून आपण आपल्या गाडीचा उतारा काढायचा. गाडीचं तोंड आपल्याला दक्षिणेला करायचंय आणि आपलं तोंड उत्तरेला करायचं, म्हणजे समोरासमोर आपल्याला उभं राहायचंय. यावर आपल्याला कुंकवाने किंवा अष्टगंधाने किंवा आपल्याला याने जे हे असतं मारुती रायांना आपण वाहतो. मारुती रायांना आपण काय वाहतो तर मारुती रायांना आपण शेंदूर वाहतो. तर शेंदूराने आपण याला त्रिशूळ काढायचं आणि हा जो नारळ आहे हा नारळ पूर्ण सोलून याची शेंडी ठेवून ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा तिरपा उतारा आपल्याला गाडीवरून खाली उतरायचा आहे. आणि उतरल्यानंतर सातव्यांदा जेव्हा आपण ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ असं म्हणू तेव्हा हा नारळ आपल्याला पूर्णपणे एका दगडावर किंवा एका विशिष्ट ठिकाणी पूर्ण आपटून द्यायचा आहे आणि फोडून टाकायचा आहे. आणि फोडायच्या आधी पूर्ण सोलायचा आहे. हे आधी उतारा काढायच्या आधी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि हा उतारा काढल्यानंतर जेव्हा आपण तो नारळ एका झटक्यामध्ये फोडू तेव्हा ते नारळ आपल्याला तिथंच टाकायचा आहे व नंतर बिसलरीमध्ये किंवा बॉटलमध्ये पाणी घेऊन आपल्याला हातपाय धुवून महाराजांना स्मरण करून आपल्या गाडीमध्ये बसायचं आहे. आपण असं कुठेही जाता वेळेस कुठल्याही प्रवासाला, तीर्थयात्रेला, प्रवासाला, कुठे नातेवाईकाच्या घरी कुठेही जाता वेळेस, म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनात नाही तर पण जेव्हा कधी आपण एक <clears throat> मोठ्यात मोठा टूर किंवा आपण कुठेतरी बाहेरगावी जात असाल तेव्हा आपण आपल्या गाडीचा उतारा नक्की काढावा. मग उतारा काढायचे दिवस कुठले, तर उतारा काढायचा दिवस शनिवार आणि मंगळवार. या दिवशी आपण बाराच्या नंतर किंवा बाराच्या आत सुद्धा उतारा किंवा बारा वाजता सुद्धा आपण उतारा काढू शकता. हा उतारा म्हणजे एक प्रकारचा बळी असतो आणि यामुळे आपल्या ज्या वाहनाच्या आजूबाजूने ज्या काही नकारात्मक शक्ती, निगेटिव्हिटी असतात त्यांना एक प्रकारचा हा बळी असतो. तो बळी दिल्यानंतर त्या शक्ती तृप्त होऊन त्याच्यापासून दूर निघून जातात व आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही. त्यामुळे ज्याचं म्हणजे कसं असतं, ज्या डिपार्टमेंटमध्ये ज्यांचं चालतं त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांना महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे ज्या अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवार आणि मंगळवार या दिवशीच आपण जर उतारा काढला तर तो उत्तम योग्य राहतो. मग आता तुम्ही म्हणाल की आपण जर मंगळवार बुधवारी एखाद्या गावाला गेलो तर मग आपण उतारा काढला तर चालते का? तर चालते, कारण सुरक्षा ही कधीही केलेली बेस्ट राहते. कारण सुरक्षा करण्यासाठी कुठला मुहूर्त लागत नाही, कुठला दिवस लागत नाही. पण ऐन वेळेस जर आपली गाडी जर घरीच असेल आणि आपण जर उतारा कधी काढलाच नसेल तर आपण शनिवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा काढून घ्यायचा, त्यामध्ये आपल्या गाडीला संरक्षण होते. आणि त्याचबरोबर आपण केसारी केंद्रामध्ये मठामध्ये मिळते ती केसारी सुद्धा आपण स्वामी महाराजांचं स्मरण करून नाव घेऊन ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः मंत्र म्हणून त्याची एक माळ घेऊन आणि त्याचबरोबर कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणून त्यावर सर्व रक्षा वगैरे संरक्षित करून ते आपल्या गाडीला, फोर व्हीलरला, कारला, टू व्हीलरला बांधावी. त्यामुळे ऍक्सिडेंट सारख्या गोष्टी घडत नाहीत व निगेटिव्हिटी आपल्या गाडीला स्पर्श सुद्धा करत नाहीत. आणि वाहन यंत्र सुद्धा आपण आपल्या गाडीमध्ये ठेवावं. आणि अशा प्रकारचे जे हा उतारा आहे हा फक्त गाडीचाच उतारा नाही, तर आपण रोगित व्यक्ती किंवा आपल्या घरातील लहान मुलं किंवा एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये खूपच चिडचिड करत असेल, नैराश्य आलेलं असेल, त्याला खूपच गुमसुम असेल किंवा घराचा, गाडीचा, शेताचा, अशा प्रकारे आपण प्रत्येक गोष्टीचा उतारा हा काढू शकता. उतारा काढल्यानंतर त्याची नकारात्मकता निघून जाते व त्याला सकारात्मकता येते आणि स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने ती व्यक्ती ती वस्तू सकारात्मक होते. हाच यामागचा उद्दिष्ट आहे. कुठलीही अंधश्रद्धा फैलवण्याचा यामागचा हेतू नाही. आणि मंत्र म्हणत असताना आपण ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा. तो जर आपल्याला अगदी म्हणता येत नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ सात वेळा जरी म्हटलं तरी चालतं, कारण फक्त भावना महत्वाची आहे आणि स्वामी महाराजांवरील विश्वास महत्वाचा आहे. अतिशय महत्वाचा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. स्किप न करता इतरांना शेअर करा, सर्वांना पाठवा, जेणेकरून सर्वांचं संरक्षण होईल. या कलियुगाच्या धकाधकीमध्ये प्रत्येक जण आपलं प्रत्येक आयुष्य चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रत्येकाचं आयुष्य चांगलं तर व्हावंच, पण स्वामी कृपेने त्यांच्या आयुष्याला एक प्रकारचं असं वळण लागावं की त्यांचं आयुष्य संरक्षित व्हावं व त्यांच्या कुटुंबाला, कुटुंबातील कोणत्याही सदस्याला केसालाही धक्का लागू नये. त्यासाठी हे तोडगे उतारे स्वामी महाराजांची सेवा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक अल्पसा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपले चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.